Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी फॉर्म भरण्याची उद्याची म्हणजे मंगळवारचा हा शेवटचा दिवस आहे. अनेक लोकांची तिकीटं कट केल्याचं बोललं जात आहे, त्यामुळे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नाराजी पसरलेली आहे. भाजपमध्ये अनेक गटांमध्ये नाराजीचे सूर असून सर्व खापर हे आमदारांवर फुटत आहे. तर दुसरीकडे बहुचर्चित असलेल्या Neha Dubey ह्या देखील कमालीच्या संतापलेल्या आहेत. मला तिकीट का नाकारलं असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी राजन नाईक यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका केलेली आहे. एकीकडे मला इच्छुकचा फॉर्म भरायला सांगितला नाही, कारण ते सांगतात की तुमची पोस्ट मोठी आहे, तुम्हाला इच्छुकच्या फॉर्मची गरज काय, आणि ऐन वेळेला जेव्हा फॉर्म भरायची वेळ आली तेव्हा मला फॉर्म भरण्यास न सांगितलं आणि कुठल्याही प्रकारचं मला माहिती नाही अंधारात ठेवलं. राजन नाईक यांच्यावर गंभीर आरोप जे आहेत Neha Dubey यांनी केलेले आहेत. त्यामुळे Neha Dubey यांचे नेमके आरोप काय आहेत आपण ऐकूयात.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे मी खूप दुखी आहे की माझ्यासारखे तेज तडकदार शिक्षित उमेदवारांची तिकीट नाकारली आहे हे सांगून की मी इंटरव्ह्यू नाही दिला आहे आणि मी फॉर्म भरला नाही. पण मला नालासोपाराचे जे आमदार होते राजन नाईक, त्यांनी सांगितलं तुम्हाला फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही फॉर्म भरायला गेले तर लोक तुमचा विरोध करणार, म्हणून तुम्ही फॉर्म भरू नका, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायची तुम्हाला काय गरज आहे, तुम्ही तर एवढे मोठे माणूस आहे, तुम्ही ॲक्च्युली तुम्ही संघर्ष करणे आहे असं त्यांनी मला सांगितलं. खोटं आश्वासन त्यांनी मला दिलं आणि माझी पण चुकी, मी त्यांच्या आश्वासनमध्ये आली. तर सध्या तरी दुखी आहे, नाराज पण आहे. आता ते कशा माझा आउटबस्ट होणार ते आपण बघू.
काय वाटतं, एकाच कुटुंबातलं असल्यामुळे, म्हणजे दुबे जे आहेत, स्नेहा दुबे पंडित या आमदार आहेत आणि त्यात तुम्ही एकाच कुटुंबातलं असल्यामुळे काय तिकीट नाकारलं का काय सर?
सर्वप्रथम आम्ही एका कुटुंबाचे नाही आहे. सर्वप्रथम मी नुसतं सुरेश दुबेंची मुलगी आहे आणि सुरेश दुबेचा नावाचा वापर करून त्या लोकांनी तिने इलेक्शन लढला, शिव सुरेश नेहा दुबेच्या तोंड दाखवून माझी तिकीट कापून ती तिकीट घेतली. त्याच्यानंतर नेहा दुबेचा तोंड दाखवून तिने इलेक्शन जिंकला, सुरेश दुबेचा फोटो लावून तिने इलेक्शन जिंकला. इलेक्शन जिंकल्यानंतर तिने सुरेश दुबेचं नाव वापरला, तिने स्व स्वतःला जायंट किलर आणि एक्स वाय झेड दाखवला. पण सुरेश दुबेची बायको कुठे आहे मला हे विचारायचं आहे. आज जेव्हा सुरेश दुबेंचा मर्डर झाला तेव्हा सुरेश दुबेंची बायको पंचवीस वर्षाची होती, आज ती सध्या चोवीस तास ऑक्सिजनवर आहे. ती कुठे आहे, त्या तिला कोण बघतोय? ती एकटी बारा हजार स्क्वेअर फीटच्या घरामध्ये राहते, ती कुठे आहे, कोण आहे तिच्याबरोबर, कोणी नाही. आणि हे दुबे कुटुंब जे स्वतःला मोठे दुबे कुटुंब म्हणतात ते दुबे कुटुंब कुठे आहे? तर आमच्या त्या दुबे कुटुंबाचा माझा काय घेणं देणं नाही, माझा काही संबंध नाही. मी नुसतं सुरेश दुबे ज्यांचा मर्डर झालेला, मी त्यांची मुलगी आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाकी कोणताही दुबे कुटुंब आहे त्याच्याशी माझा काय घेणं देणं नाही.
जे कित्येक वर्षापासून आपण भाजपाच्या का कार्यकर्ता आहात, पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर एवढं काम करून सुद्धा डावललं जातं, म्हणजे काय म्हणाल आपण?
माझं असं म्हणणं आहे की मी गेल्या अकरा वर्षापासून पक्षामध्ये आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. त्याच्यानंतर मी पदावर पण आहे, महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष लीगल सेल आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी चिंतामण वनगा साहेबांच्या हस्ते पक्षामध्ये मी प्रवेश घेतला आणि त्याच्यानंतर मी काम करत आहे. तरी मला असं वाटतं जे वसईचे जे लोक आहे, वसई विरारचे जे लोक आहे, म्हणजे स्पेशली राजन नाईक स्वतःची कमिटी बनवतात, स्वतःचे लोकांना बसवतात कमिटीमध्ये आणि ज्यांचा विरोध करायचा आहे त्यांचा, म्हणजे त्यांचा कॉन्सेप्ट असा आहे की ते जे त्यांची चटुकारी करणार त्यांना ते तिकीट देणार, जे त्यांच्या पुढे मागे करणार त्यांना तिकीट देणार, जे त्यांना पैशाचे आणून देणार किंवा जे काही मिठाई खिलवणार त्यांना ते देणार. त्याच्या व्यतिरिक्त त्या बाकी लोकांना ते पक्षामध्ये मोठं करायला आणि जे त्यांचं पुढे जाणार तसे लोकांना ते पुढे यायला देतच नाही. त्यांना माहिती आहे, साहजिक आहे. मी दोन हजार चौदापासून आजपर्यंत मी आमदारकी मागितलेली आहे, म्हणजे दोन हजार अठरापासून अजून मी आमदारकी मागितलेली आहे, पण पक्षांनी दिली नाही आहे. ठीक आहे, ते पक्षाचा निर्णय आहे, पण तरीही मी बघत आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये इथे राजन नाईक असे करतात की जे बाहेरचे लोक आता येतात त्यांना ते फर्स्ट प्रेफरन्स देतात किंवा जे त्यांचे चटुकार आहेत त्यांना ते फर्स्ट प्रेफरन्स देतात आणि जे आम्ही पक्षामध्ये त्यांच्यासाठी भांडतात, त्यांच्या त्यांच्यावर हल्ला झाला विमानता कांडमध्ये, आम्ही त्यांच्यासाठी भांडलो. त्याच्यानंतर आम्ही लोकांना बाहेर, वोटर्सना बाहेर काढलं, बूथ बांधली, पैतीस बूथ मी स्वतःहून बांधली आणि लोकांना काढलं, सर्व केलं. तरीही राजन नाईकना त्यांचं हे नाही. जे लोक त्यांना येऊन मारतात त्यांना तिकीट द्यायचं, जे लोक त्यांच्यासाठी मार खातात त्यांना तिकीट नाही द्यायचं, त्यांच्या मनात असं आहे. तर मला असं वाटतं की त्यांनी बहुजन विकास आघाडीची सुपारी घेतलेली आहे भारतीय जनता पार्टीला इथे बुडवायला.
आपण उत्तर भारतीय समाजाचे बिलॉंग करता, काय फटका बसेल? कारण की नालासोपारामध्ये उत्तर भारतीय जो आहे मतदार तो जास्त मोठ्या प्रमाणात आहे, तो कसा इफेक्ट होईल?
बघा, सर्व उत्तर भारतीय लोकांना माहिती आहे वस्तुस्थिती काय आहे आणि जे जेवढे जे वोटर्स आहे, पब्लिक आहे, सर्वांना ते प्रत्येक लोकांना त्यांची कशी नेचर आहे, त्यांचं कसं वागणूक आहे, त्यांचं कसं कॅरेक्टर आहे, त्याच्याने ते त्यांना ओळखतात. तर त्यांना माहिती आहे जे उमेदवार दिलेला आहे त्याचा कॅरेक्टर कसा आहे, किती ग्रे कॅरेक्टर आहे, काय आहे, सर्व लोकांना वाटतं कोणत्याही पक्षाचे असो तर त्यांना माहिती आहे. आणि जे मला त्यांनी नाही दिलं आहे त्याचा त्यांना दंड भोगायला लागेल आणि त्यांना तो समाज दाखवेल, ते कोणताही समाज असो किंवा जे आमचे म्हणजे माझे प्रॉपर जे माझे लोक आहे किंवा जे मला सपोर्ट करणारे लोक आहे किंवा जे लोक आहे ज्यांच्या ज्यांच्या मनात माझ्यासाठी सहानुभूती आहे ते लोक त्यांना दाखवणार उत्तर.
आता यापुढची आपली भूमिका काय असेल?
यापुढची भूमिका मी बोलली आहे, मी दहा लोकांचे माझे एकदम अतिविश्वासाचे दहा लोक आहे, मी त्यांना बोलवलं आहे, मी त्यांच्याशी विचारविमर्श करणार आणि जर ते मला जे काही ते मला असं म्हणजे सजेशन देतील त्या सजेशनवर विचार करून मी लवकरात लवकर आपल्याला कळवणार.
वसईमध्ये पण अ, खूप अ, जे पंधरा दिवस अगोदर बी जे पी जॉईन केली त्यांना तिकीट दिली आणि जे अटल बिहारी वाजपेयी त्यांच्याबरोबर काम केलेले ते ते लोकांना तिकीट नाही दिली. असंच एक नाव आहे शेखर धुरी.
येस,
काय वाटतं तुम्हाला हे?
तेच म्हणते, आम्ही वारंवार शेखर धुरीने लेखी स्वरूपात पक्षा म्हणजे आमचे पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांना जाऊन सांगितलं आणि आमच्या पक्षाचे जे शीर्ष नेतृत्व आहे त्यांना जाऊन सांगितलं. त्याच्या व्यतिरिक्त लेखी स्वरूपात व्हिडिओच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आणि आम्ही सर्व लोकांनी आमचा विरोध जे आहे ते दर्शवला आहे. तरीही जर पक्षाचे इकड पक्षाचे जे लोक आहेत त्यांना इकडच्या लोकांच्या हिशोबाने जर निर्णय घ्यायचा असेल तर त्याचा जे दंड आहे ते भोगवायला लागेल. बघा, एव जे एवढे जुने लोक आहेत त्या लोकांना एवढं डेअरिंग येणार नाही पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाला जायला.
किंवा त्यांना असे, कारण ते लोक मनाने जुडलेले आहे कार्यकर्ता आहे, पण ते लोक नाराज आहे आणि ते लोक नाराज आहे त्यांचे जुडलेले, कारण जे ते आहे पक्षामध्ये ते तीस पैतीस वर्षापासून ते आहे पक्षामध्ये, तर त्यांच्याकडे त्यांची तेवढी लोक आहे आणि तेवढी लोक पण ते नाराज आहे की यांना तिकीट दिलेली नाही, तर ते नाराजगी आपली दाखवतील.